गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
वाहनचोरी प्रकरणी 5 जणांची आंतरराज्यीय टोळी जेरबंद, 60 लाखांचे वाहन हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने दुचाकी व चारचाकी वाहन चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत 7 चारचाकी व 5 दुचाकी गाड्या, एकूण 60 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि त्यांच्या पथकाने नागेश शिंदे व त्यांच्या साथीदारांना पकडले. चौकशीत नागेश शिंदे यांनी 11 वाहन चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. या टोळीकडून Ashok Leyland tempo, Maruti Suzuki Eeco, Mahindra Bolero, Hyundai Verna यासह 6 चारचाकी व 5 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. सदर कारवाईत कर्नाटकातील आरोपींचा समावेश असून त्यांच्यावरही यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. तपास पोलीस उपनिरीक्षक शेख मोरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांचा समावेश आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.